संपूर्ण सातारा शहरात रमजान ईद उत्साहात साजरी होत असताना नेहमीच मानवतेचा संदेश देणारी खिदमत ए खल्क संस्थेने पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन घडवून दिलेले आहे. कोविड साथीच्या काळात सर्व नाती संपत चाललेली होती, त्यावेळेस माणुसकीसाठी सदैव तत्पर या ब्रीद वाक्याला समोर ठेवून समाजातील सर्व घटकांसाठी जातपात विसरून कार्य केले आणि त्यासाठी त्यांचा असंख्य संघटनांनी सत्कार आणि कौतुक केले. रमजान ईद निमित्त खिदमत ए खल्कच्या वतीने मशिदीबाहेर ईद हा सण शांततेत पार पाडावा यासाठी कडेकोट बंदोबस्त देत असलेल्या पोलीस बांधवांना स्वतःच्या ईदचा उत्सव बाजूला ठेवून पाणी, शिरखुर्मा आणि शाकाहारी बिर्याणीचे देखील वाटप करण्यात आले. पोलीस बांधवांना केलेल्या या सहकार्याबद्दल पोलीस बांधवांनी देखील खिदमत ए खल्क आणि मुस्लिम बांधवांचे आभार मानले. यावेळेस खिदमत ए खल्कच्या सादिकभाई शेख, साजिदभाई शेख, मुबीन महाडवाले यांच्या मार्गदर्शनानुसार अब्दुल सुतार, हाजी सलीम भारत, हाजी अमजद भारत, असिफ खान, आरिफ खान, आसिफ फरास, शाहरुख शेख, आबिद बागवान, राजू मुस्तफा, सलीम पाळणेवाले, हाफिज मुराद, शमशुद्दीन भाई, आफताब भाई, अय्याज भाई यांनी प्रयत्न केले. छोटे समाजसेवक फैज मोहम्मद अयान, फरहान खान सुद्धा समाजसेवेचा धडाकेत सक्रिय होते.
आज ईद असल्यामुळे सर्वांना आमच्या पोलीस शाहूपुरी पोलीस स्टेशनतर्फे तुम्हाला ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी आमचा बंदोबस्त नेमलेला असून तुम्ही पण आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे आतापर्यंत. जो इथनं पुढे राहिलेला आहे दिवस त्याच्यात पण तुम्ही सहकार्य करावे. कुठलाही कायद्याचा प्रश्न निर्माण होणार नाही अशी वागणूक करू नका. आणि कोणाला पण काही म्हणजे आमच्याकडनं काही चुकलं असेल तर आम्हाला पण माफ करावे. आणि काय बोलू? आणि ईद हे शांततेत पार पडल्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन. आपण सर्वजण एकच आहोत, त्याबद्दल काही शंका नाही.
सर्वांना पुन्हा एकदा
एवढेच बोलून माझं दोन शब्द संपवते. तुम्ही बोला काय मला काय.
झालं की झालं झालं झालं, बस झालं. अहो अधिकारी ते त्यांनी बोलले म्हणजे सगळं मिळालं बस. आता.